इंदूरचे नवविवाहित जोडपे राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी यांच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण एका दुःखद घटनेनं कायमचा बदलून गेला. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इंदूरमध्ये त्यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. नव्या आयुष्याच्या सुरुवातीच्या उत्साहात वीस मे रोजी ते हनीमूनसाठी मेघालयातील निसर्गरम्य शिलाँगला गेले. पण कोणाला काय माहीत होतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्यातील सर्वात भयानक स्वप्न ठरेल? नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तेवीस मे रोजी अचानक राजा आणि सोनम यांचा संपर्क तुटला. त्यांचा फोन बंद येऊ लागले आणि कुटुंबियांच्या मनात चिंतेचे काळे ढग जमा झाले. घाबरलेल्या रघुवंशी कुटुंबांनी तात्काळ शिलाँग गाठलं आणि स्थानिक पोलिसांसह एनडीआरएफच्या मदतीनं शोधकार्य सुरू केले. काही दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर दोघांनी फिरण्यासाठी भाड्यानं घेतलेली स्कूटी एका निर्जन भागात सापडली, पण राजा सोनम यांचा कुठेच पत्ता नव्हता. प्रत्येक क्षण कुटुंबियांसाठी यातनामय ठरत होता. अखेर दहा दिवसांनी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी एनडीआरएफ आणि पोलिसांना एका खोल दुर्गम दरीत राजाचा मृतदेह सापडला. त्याच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या दृश्यानं रघुवंशी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. राजाच्या अकाली मृत्यूनं कुटुंबियांचे हृदय पिळवटून गेले, पण त्याहूनही असह्य ठरले ते सोनमचे अद्याप काहीच ठाव ठिकाणा न लागणे. ती कुठं आहे? ती सुरक्षित आहे का? या प्रश्नांनी कुटुंबियांना रात्रंदिवस बैचेन केलंय. शिलाँगच्या शांत निसर्गरम्य पर्वतरांगांमध्ये घडलेली ही घटना आता एक रहस्यमय प्रश्नचिन्हासह उभी आहे. स्थानिक पोलीस आणि एनडीआरएफ सोनमचा शोध घेण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत, मात्र प्रत्येक उलटणारा क्षण कुटुंबियांच्या आशा मंदावत आहेत. गावकऱ्यांमध्येही या घटनेची चर्चा आहे. काही जण या दरीत पूर्वीही कधी अशा घटना घडल्याच्या सांगतात, तर काही जण यामागे अनाकलनीय रहस्य असल्याचा अंदाज लावतात. रघुवंशी कुटुंब आता शोक आणि अनिश्चिततेच्या गर्तेत आहे. राजाच्या मृत्यूनं त्यांचा आधार हरपला आणि सोनमच्या बेपत्ता होण्यानं त्यांच्या आशा धूसर झाल्या. तरीही ते हार मानायला तयार नाहीत. प्रत्येक क्षणी ते सोनमच्या परतण्याची प्रतीक्षा करत आहेत आणि या दुःखद प्रवासात त्यांना साथ आहे ती फक्त आठवणींची आणि एकमेकाच्या आधाराची. या हृदयद्रावक घटनेनं केवळ रघुवंशी कुटुंबच नव्हे तर संपूर्ण इंदूर शहराला धक्का बसलाय. आता सर्वांचं लक्ष शिलाँगच्या त्या दरीकडे लागलंय जिथं सोनमचा शोध अद्याप सुरू आहे आणि कदाचित एका रहस्याचा उलगडा होण्याची वाट पाहत आहेत.